नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमत. बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. महायुतीला राज्यात मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर आता महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्री कोण होणार याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय. भाजप नेत्यांकडून Devendra Fadnavis आंचं नाव मुख्यमंत्री पदासाठी असावं असा आग्रह करण्यात येतोय. तर तिकडे शिवसेनेच्या नेत्यांकडून Eknath Shinde ंनी मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावं असा आग्रह करण्यात येतोय. दरम्यान मुख्यमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजपकडून विविध भूमिका समोर येत आहेत. भाजप आणि शिवसेनेच्या पक्षातील नेत्यांनी यासंदर्भात काही भूमिका मांडल्या असल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांकडून मिळते. भाजपला मिळालेल्या घवघवीत यशानंतर शिंदेंना दुखावण्याची वरिष्ठांची तयारी नाहीये असं कळतंय. तसंच Eknath Shinde ंनी Devendra Fadnavis आंचं नाव मुख्यमंत्री म्हणून जाहीर करावं अशी मागणी होत असल्याचं देखील कळतंय. तर मित्रपक्षांना नेहमी आदराची वागणूक देणारा पक्ष ही प्रतिमा भाजपला जपायची आहे. त्यामुळे Eknath Shinde ंची समजूत घालण्याच्या तयारीत भाजप पक्षश्रेष्ठी असल्याचं देखील कळतंय. तर तिकडे शिवसेनेच्या सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार Eknath Shinde हे मुख्यमंत्रीपद स्वतःकडे कायम ठेवण्यासाठी अत्यंत आग्रही असल्याचं बोललं जातंय. जर शिंदेंना मुख्यमंत्रीपद नाकारलं गेलं तर उद्धव ठाकरे आणि विरोधक भाजपला लक्ष्य करतील असंही बोललं जातंय. आणि त्यामुळेच मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आता अखेर महायुतीमध्ये कुणाच्या नावाला हिरवा कंदील मिळणार याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी राहुल झोरी आणि उदय जाधव दोन्हीही आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सगळ्यात आधी राहुल, तुमच्याकडे येते. खरं तर मुख्यमंत्री पदासाठी आता चढाओढ सुरू झालेली आहे. Devendra Fadnavis होणार की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच कायम राहणार याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलेलं असताना आता नेमक्या बैठका होणार आहेत, त्या बैठकांसंदर्भात काय माहिती आणि नेमकं नाव कुणाचं चर्चेला जातंय?
महायुती आणि भाजपला ज्या पद्धतीने एक हाती यश आलं, खरं तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण यावर जी चर्चा सुरू आहे, भाजपकडून मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत एकच नाव वारंवार पुढे येते आणि ते म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis. ज्या पद्धतीने दोन हजार एकोणीसला सरकार येऊन देखील एक मोठा दगाफटका झाला आणि त्यानंतर सरकार गेलं, मात्र अडीच वर्षानंतर भाजपनं आपला मोठेपणा दाखवत उपमुख्यमंत्रीपद स्वतः Devendra Fadnavis यांनी स्वीकारलं आणि त्याच ठिकाणी मुख्यमंत्री Eknath Shinde यांची नेमणूक झाली. इतकंच नाही तर ज्या पद्धतीनं सत्तेचं वाटप होतं, सत्तेचं विकेंद्रीकरण होतं, ते देखील एक घवघवीत वाटा जो आहे तो Eknath Shinde यांच्या शिवसेनेला देण्यात आला होता. मात्र आत्ता तशी परिस्थिती नाही. मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांच्याच नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं जवळपास बोललं जाते. केंद्रानं देखील याला ग्रीन सिग्नल दिलाय. मात्र दुसऱ्या बाजूला जर राज्यात गुजरात पॅटर्न, राजकारणाचा गुजरात पॅटर्न आणायचा असेल तर त्यासाठी Devendra Fadnavis च लागतील. आपण एकंदरीत बघितलं तर येत्या काळात तीस महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था याच सोबत सहकाराचं एकंदरीत राजकारण संपूर्णपणे काबीज करायचं असेल आणि जर ते काबीज झालं तर येत्या पंधरा वर्षांमध्ये भाजपची सत्ता इथून कोणी घालवू शकणार नाही. याच दृष्टीनं भाजपचं केंद्रीय नेतृत्व आणि याच सोबत या विजयामध्ये सर्वात मोठा तितकाच ताकदीचा वाटा असणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देखील सांगितले. त्यामुळं एकंदरीत बघितलं तर ताकदीचा दावा या पद्धतीनं भाजपकडून करण्यात येतोय आणि त्यामुळं मित्रपक्षांना देखील नाराज न करता मित्रपक्षांना चांगला वाटा देत त्यांची देखील कुठे ना कुठे चांगली खाती देणे असेल किंवा केंद्रात देखील एखादं कॅबिनेट मंत्रिपद देता येतंय का या देखील शहानिशा सुरू आहे. कोणत्याही पद्धतीनं मित्रपक्ष दुखावला जाऊ नये, मात्र मुख्यमंत्री पद भाजपकडेच कसं कायम ठेवता येईल यासाठी या सगळ्या हालचाली होत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं भाजपला एकशे चाळीस जागा, जवळपास एकशे चाळीस जागा काही वेळातच सांगोल्याचे आमदार हे देखील बाबासाहेब देशमुख हे देखील भाजपला म्हणजे Devendra Fadnavis यांना पाठिंबा देणार असल्याची माहिती देखील कळते. त्यामुळे आकडा जो आहे तो भाजपच्या दिशेनं वाढताना दिसतोय आणि हा वाढलेला आकडा कुठेतरी कार्यकर्ता डिमॉलेज होऊ नये, स्थानिक स्वराज्य संस्था या सगळ्यामध्ये ताकद राहावी, यासोबतच राष्ट्रवादीकडून थेटपणे भाजपला दिलेलं पाठिंबा पत्र या सगळ्या घडामोडींवर राज्यातली सगळी गणितं एकवटण्यासाठी Devendra Fadnavis अतिशय महत्वाचे आहेत. केंद्र आणि राज्याचा समतोल राखण्यासाठी Devendra Fadnavis च लागतील. यासोबतच ज्या पद्धतीनं संपूर्ण एकाहाती गणित आणि मित्रपक्षांना सोबत घेऊन चालण्यासाठी एक ताकदीचा चेहरा पाच वर्ष ज्यांनी या संपूर्ण चौदा ते एकोणीस मध्ये कामकाज केलं होतं आणि त्यामुळं भाजपकडून शर्यतीत धावणारा आणि जिंकणारं एकच नाव जे समोर येते, अर्थातच उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचंच नाव मुख्यमंत्री पदासाठी चालत आहे.
निश्चितच राहुल, असेच सोबत राहा. थेट जाणार आहोत उदय जाधव यांच्याकडे. उदय, जसं राहुल यांनी म्हटलं की भाजपकडे खरं तर पाठिंब्याचा आकडा वाढतोय, त्यामुळे इतर पक्षांची नेमकी काय भूमिका आहे, कुणाच्या नावाला नेमकी जास्त पसंती मिळते महायुतीमध्ये?
आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला एक मोठा असा महाविजय मिळालेला आहे आणि हा महाविजय कोणाच्या नेतृत्वाखाली मिळालेला आहे या संदर्भात जी चर्चा जी आहे ती राजकीय वर्तुळामध्ये सध्या सुरू आहे. शिवसेनेच्या वरिष्ठ सूत्रांनी दिलेली जी माहिती आहे त्यानुसार मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली हा महाविजय जो आहे तो महायुतीला मिळालेला आहे आणि मुख्यमंत्री Eknath Shinde यांची एकूण जी प्रतिमा आहे अठरा ते वीस तास काम करण्याची, त्याचबरोबर लोकांच्या मदतीला धावून जाणारा नेता जो आहे अशी प्रतिमा मुख्यमंत्री Eknath Shinde यांची आहे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये शासन आपल्या दारी आणि त्यापाठोपाठ मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या दोन लोकप्रिय योजना ज्या आहेत त्या यशस्वीपणे राबवल्या आणि त्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी देखील तळागाळामध्ये केलेली आहे. महाराष्ट्रातले तालुका असेल, गाव पातळी असेल, वाडी वस्ती असेल, त्याचबरोबर जिल्हा स्तरावरती असेल, सर्वत्र मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हे पोहोचले आणि तिथे त्यांनी सर्व उपाययोजना ज्या आहेत, ज्या नवीन लोकप्रिय योजना आहेत त्या सर्व तळागाळामध्ये उतरवल्या आणि त्याचा फायदा महायुतीला विजयामध्ये मोठ्या प्रमाणात झालेला आहे. महाराष्ट्रातल्या ज्या मतदार राजाने सगळ्यात मोठा विश्वास महायुतीच्या उमेदवारांनी दाखवलेला आहे. त्याचं मुख्य कारण जे आहे मुख्यमंत्री Eknath Shinde यांची अफाट लोकप्रियता आहे आणि या लोकप्रियतेमुळेच महायुतीच्या सर्व उमेदवारांना भरभरून मतदान जे आहे ते मतदार राजाने केलेलं आहे.
नक्कीच प्रथमेश, आपण पाहिलं तर या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना वर्षा झालेली आहे. ते आता काही मंत्री असतील, आमदार असतील, ते सुद्धा उद्धव ठाकरेंच्या येऊ लागलेले आहेत.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर स्थानिक स्वराज्य संस्था असेल, महापालिका असेल, या सर्व महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणायचं असेल तर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनाच पुढे कायम ठेवायला पाहिजे अशी शिवसेनेची मनोधारणा आहे.
त्याच ठिकाणी आहे ते काही वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांनी राजभवनावरती जाऊन संपूर्णपणे जो आपला राजीनामा आहे तो राज्यपालाकडे सुपूर्द केलेला होता. परंतु त्यानंतर आतापर्यंत सत्ता स्थापनेपर्यंत जी पक्षाची भूमिका आहे ती महत्त्वपूर्ण मांडण्यासाठी आणि पक्षाची भूमिका जाणून घेण्यासाठी हे संपूर्णपणे जे आमदार
आणि जर का मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद नाही दिलं तर मग विरोधकांना आयतच टीकेचे अनेक जे मुद्दे आहेत ते मिळू शकतात.
भाजपला फक्त शिवसेनेला सोबत घ्यायचं होतं, ते म्हणजे धनुष्यबाण जे आहे निवडणूक चिन्ह ते टिकून ठेवण्यासाठी आणि शिवसेना पक्षाचं नाव टिकून ठेवण्यासाठी.
भेटीला आपल्याला पाहायला मिळतं, कारण अजूनही ताजमध्ये जे आमदार आहेत थांबलेले आहेत आणि ज्या शिंदेच्या आमदारांना जो मेसेज आहे तो पोहोचवायचा आहे.
त्यानुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सातत्याने टीका जी आहे शिवसेनेवरती म्हणजे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेवरती करत आलेली आहे आणि होऊ शकते पुढे भविष्यामध्ये.
तो मेसेज जर पाहिलं तर आता राजीनामा दिल्यानंतर नक्की काय म्हणणं आहे आणि जे सरकार स्थापन होणार आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने भूमिका कशा प्रकारे असणार आहे हे देखील जाणून घेण्यासाठी हे जे आमदार आहेत ते आता जे आहेत ते भेटण्यासाठी आलेले आहेत.
त्यामुळे एकूणच भविष्यातली टीका टाळण्यासाठी आणि जो आता एकूणच जे काही मताधिक्य महायुतीला मिळालेलं आहे ते पुढे कायम ठेवायचं असेल तर महाराष्ट्राचा हा लोकप्रिय महामुख्यमंत्री जो आहे त्यांचं नेतृत्व आहे ते कायम ठेवावं अशी मागणी केली जाते. आणि त्यानुसारच आता केंद्रीय नेतृत्व जे आहे भाजपचं ते या संदर्भात काय निर्णय घेतात हे आता पाहावं लागणार आहे.
माझ्यासोबत अजून कोण कोण आमदार या ठिकाणी उपस्थित राहणार देखील देखील पाहणं महत्वाचं ठरेल.
कारण केंद्रीय नेतृत्वाकडे या आधीच म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणुका होण्यापूर्वीच काही महत्त्वाची चर्चा जी आहे ती झालेली आहे.
परंतु आतापर्यंत
मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या निवडणुका लढवल्या गेल्या आणि त्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने एक महाविजय असा जो आहे मिळवलेला आहे आणि हाच महाविजय जो आहे ते सातत्याने कायम ठेवायचा असेल तर मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नावाशिवाय पर्याय नाही.
अजून या ठिकाणी जे आमदार आहेत ते आता त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले.
त्यामुळे साहजिकच त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करतायत का हे आता पाहावं लागणार आहे. केंद्रीय भाजपचे जे नेतृत्व आहे ते या संदर्भात काय निर्णय घेते हे पाहावं लागेल.
हम्म निश्चितच नेमके काय निर्णय होत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या लोकप्रियता.
राजकीय घडामोडींना वेग तर आलेला आहे आणि त्यामुळेच मुख्यमंत्री पदाची माळ नेमकी कुणाच्या गळ्यात पडते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उदय आणि राहुल, तुम्हा दोघांचेही धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. महाराष्ट्रात सध्या सत्ता स्थापनेच्या घडामोडींना वेग आलाय. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यानंतर दोन दिवस उलटलेत. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असल्यानं ते लवकरच सत्ता स्थापनेचा दावा करणार आहेत आणि त्यातच आता सध्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी राजीनामा दिलाय. शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला असला तरी जोपर्यंत नवीन सरकार येत नाही तोपर्यंत Eknath Shinde हेच काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कार्यभार सांभाळणार आहेत. Eknath Shinde यांच्यासोबत Devendra Fadnavis आणि Ajit Pawar सुद्धा उपस्थित होते. राजीनामा देण्यासाठी जाण्यापूर्वी शिंदे यांनी आपल्या पक्षातील सहकाऱ्यांसोबत चर्चा केली आणि त्यानंतर त्यांनी पदाचा राजीनामा दिला.
महोदयांनी राजीनामा देणं ही एक फॉर्मॅलिटी असते आणि त्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपला राजीनामा राज्यपाल महोदयांकडे सुपूर्द केलेला आहे आणि काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांना कार्यभार सांभाळण्याबाबत आदरणीय राज्यपाल महोदयांनी कळवलं आहे आणि त्यापासून आजपासून ते काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कार्यभार त्यांनी स्वीकारलेला आहे.
नवीन सरकार कधी स्थापन होणार? नवीन सरकार कधी स्थापन होणार?
येत्या काही दिवसामध्ये नवीन सरकार स्थापन होईल.
सरकार सरकार लवकरच स्थापन होईल. या संदर्भात वरिष्ठ लवकरच उद्या बीजेपीची गटनेता निवडीसाठी कदाचित मीटिंग होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर तिन्ही नेते एकत्र बसतील, चर्चा करतील आणि मग पक्षश्रेष्ठींकडे जाऊन पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील त्याप्रमाणे महाराष्ट्राचं सरकार स्थापन होईल.
मुख्यमंत्र्यांसंदर्भात चर्चा झाली आहे का?
एक गोष्ट अशी आहे की प्रत्येक कार्यकर्त्यांच्या भावना असतात की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, परंतु तीनही पक्षांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जो निर्णय आदरणीय मोदी साहेब आणि शाह साहेब घेतील तो सर्वांना मान्य राहील.